नमस्कार माझ्या तेजस्वी सिंह राशीच्या बंधूंनो आणि भगिनींनो, या महत्त्वपूर्ण, स्फूर्तिदायक आणि भविष्यदर्शी राशी भविष्याच्या विशेष भागात तुमचं मनापासून स्वागत आहे. हे राशी भविष्य फक्त ग्रहांच्या हालचालींचं विवरण नाही, हे एक आत्मदर्शन आहे, एक आरसा आहे ज्यात तुम्हाला तुमचं भविष्य, वर्तमान आणि आतल्या शक्तीचं प्रतिबिंब दिसेल. सिंह रास ही रास नाही, ही एक ऊर्जा आहे. सिंह राशीचे लोक हे सूर्यदेवतेच्या साक्षीने जन्मलेले असतात. ते चमकतात, प्रकट होतात, नेतृत्व करतात आणि लोकांच्या मनात आत्मविश्वास जागवतात. सिंह हे जंगलाचा राजा असतो आणि सिंह राशीचा माणूस जीवनाच्या प्रत्येक क्षेत्रात राजासारखा वागतो. अगदी प्रेमात सुद्धा तो समर्पक असतो, पण आत्ममर्दन कधीच करत नाही. दोन हजार पंचवीसचा ऑगस्ट महिना हा तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा काळ ठरणार आहे. या महिन्यात सूर्य तुमच्याच राशीत प्रवेश करतो, म्हणजेच तुमच्या आत्मबलाला, आत्मदर्शनाला आणि संकल्पशक्तीला नवसंजीवनी मिळणार आहे. मित्रांनो, तुम्हाला हा महिना एक नवीन जीवन वळण देऊ शकतो, जर तुम्ही योग्य कृती, योग्य विचार आणि योग्य भावना आत्मसात केलीत तर. या महिन्यात ग्रहांची स्थिती अशी आहे की सूर्य सिंह राशीत असल्याने तुम्ही तुमच्या शाईन आणि पॉवरचा उपयोग करू शकाल. शुक्र तुमच्या वैयक्तिक आकर्षणात वाढ करेल, जुनं प्रेम परत येऊ शकतं. गुरु मेष राशीत असल्यामुळे तुम्हाला आध्यात्मिक आणि बौद्धिक निर्णय घ्यायला मार्गदर्शन करेल. शनी थोडे कार्मिक चाचण्या आणेल, पण त्या तुमच्या अंतर्मनाला अधिक मजबूत करतील. या राशी भविष्यात आपण पाहणार आहोत तुमचं प्रेम जीवन, नव्या संधी, जुन्या नात्यांचा उलगडा, नोकरी आणि व्यवसाय, तुमचं नेतृत्व किती मजबूत आहे याची परीक्षा, आरोग्य, मानसिक आणि शारीरिक संतुलन साधणं, विद्यार्थ्यांसाठी अभ्यासात एकाग्रता, परीक्षेचं नियोजन, महिलांसाठी स्वतःच्या अस्तित्वाचा जागर आणि कुटुंबातली जबाबदारी, विवाहित लोकांसाठी संसारात प्रेमाचा आणि सहकार्याचा नवीन अध्याय, आर्थिक परिस्थिती, गुंतवणूक, बचत आणि अचानक येणारे खर्च, ग्रहस्थितीनुसार योग्य उपाय, मंत्र आणि व्रत. हे राशी भविष्य आहे. प्रत्येक आठवड्याचं, प्रत्येक क्षेत्राचं अतिशय बारकाईने विश्लेषण तुमच्यासाठी सादर करत आहोत. हे भविष्य ज्योतिष, अध्यात्म, अनुभव आणि तार्किक विश्लेषण याच्या आधारावर तयार केलं गेलं आहे.
जर तुम्ही हे पूर्ण ऐकलं तर नक्कीच तुम्हाला दिशा, धैर्य आणि योग्य निर्णय घेण्यासाठी आत्मविश्वास मिळेल. कारण सिंह राशी म्हणजे मी कोण आहे याची ओळख आणि ऑगस्ट दोन हजार पंचवीस म्हणजे मी कोण बनणार आहे यांचा संकल्प. चला तर मग या प्रवासाला सुरुवात करूया, स्वतःच्या तेजाचा शोध घेण्यासाठी, आपल्या राशीचं भविष्य उलगडण्यासाठी आणि आयुष्याला एक नवीन उंचीवर घेऊन जाण्यासाठी. चला मग सुरू करूया सिंह राशीचा तेजाचा, संकल्पाचा आणि पुनर्जन्माचा हा अत्यंत विशेष महत्त्वाचा शुभारंभ. पहिला आठवडा. ग्रहस्थिती: सूर्य सिंह राशीत, मंगळ वृषभमध्ये, गुरु मेष राशीत. त्यामुळे जीवनात नवा जोश आहे. प्रेम जीवन या आठवड्यात जर तुम्ही सिंगल असाल तर जुना ओळखीचा एखादा मित्र अचानक भेटू शकतो. त्याच्या भावना तो व्यक्त करू शकतो. आधी फक्त मजा वाटेल, पण आतून एक गूढ आकर्षण असेल. विवाहितांसाठी हा आठवडा जीवनसाथीला व्यावसायिक तणाव असेल, त्याला समजून घ्या. एकत्र भूतकाळातील आठवणी शेअर करा. करिअर करणाऱ्यांसाठी हा आठवडा नवीन जबाबदाऱ्या मिळू शकतात. काहींना प्रमोशनसाठी विचारणा होईल. सिनियर्सशी नम्रपणे वागा. व्यवसाय करणाऱ्यांसाठी जुना कस्टमर परत येईल. तो मोठा डील घेऊन येण्याची शक्यता आहे. वेळेत काम पूर्ण करणे महत्त्वाचं. विद्यार्थ्यांसाठी हा आठवडा अभ्यासाकडे लक्ष लागणार नाही, पण शॉर्ट नोट्स वापरल्याचा फायदा होईल. आरोग्य या आठवड्याचे थकवा जाणवेल. सकाळी दहा मिनिटं सूर्यनमस्कार केल्यास ऊर्जा वाढेल. तुमच्यासाठी या आठवड्याचा उपाय: दररोज ओम सूर्याय नमः अकरा वेळा जप करा. दुसरा आठवडा. शुक्र सिंह राशीत प्रवेश करतोय. सौंदर्य, अभिव्यक्ती आणि आकर्षण याचा काळ सुरू होत आहे. प्रेमामध्ये हा आठवडा जुनं नातं परत उगम पावू शकतं. व्हॉट्सअपवर एखादा जुना मेसेज येऊ शकतो. मन गोंधळून जाईल. योग्य निर्णय घ्या. कौटुंबिक जीवनात हा आठवडा घरात कुणाचा तरी वाढदिवस किंवा धार्मिक कार्यक्रम होतील. तुमचं नेतृत्व कौतुकास्पद ठरेल. करिअरमध्ये हा आठवडा टीममध्ये इगो क्लॅशेस वाढू शकतात. संयम ठेवा. जिथे गरज असेल तिथेच बोला.
आर्थिक बाबतीत हा आठवडा अचानक खर्च वाढू शकतो. कर्ज घ्यायची वेळ येऊ शकते. पूर्वी केलेल्या बचतीचा फायदा होईल. विद्यार्थ्यांसाठी हा आठवडा कला, अभिनय, डिझाईन क्षेत्रातील विद्यार्थ्यांसाठी उत्तम काळ. स्पर्धेत यश मिळू शकतं. आरोग्याबाबत हा आठवडा डोकेदुखी आणि स्ट्रेस. लेव्हेंडर ऑइलचा अरोमा वापरावा. तुमच्यासाठी उपाय या आठवड्याचा: प्रत्येक शुक्रवारी देवी लक्ष्मीला पांढरं फूल अर्पण करा. तिसरा आठवडा ग्रहस्थिती अमावस्या काळ, अंतर्मुख होण्याची गरज आहे. मानसिक स्थिती या आठवड्यामध्ये जुने प्रश्न, अपूर्ण गोष्टी, दुःख बाहेर येईल. लिखाण, रेखाटन किंवा ध्यान यामध्ये शांती मिळेल. प्रेम जीवनात हा आठवडा नात्यात वाद संभवतो. संवादात कठोर शब्द टाळा. वेळ दिल्यास परिस्थिती सुधारेल. कुटुंब जीवन या आठवड्यात वडीलधाऱ्यांच्या तब्येतीकडे लक्ष द्या. त्यांचा आशीर्वाद तुमचं रक्षण करेल. नोकरी करणाऱ्यांसाठी हा आठवडा काहींना कामातून कंटाळा वाटेल. नवीन दिशा शोधावी लागेल. व्यवसाय करणाऱ्यांसाठी हा आठवडा पार्टनरशी गैरसमज टाळा. पायाभूत चर्चा करा. आर्थिक बाबतीत हा आठवडा फसवणूक टाळण्यासाठी सल्ला घ्या. नवीन व्यवहार पुढे ढकलणं योग्य राहील. आरोग्य या आठवड्याचे मानसिक थकवा, नीट झोप न लागणे. तुमच्यासाठी या आठवड्याचा उपाय सोमवारी रुद्राभिषेक करा किंवा ओम नमः शिवाय एकशे आठ वेळा म्हणा. आठवडा चौथा ग्रहस्थिती पौर्णिमा काळ, निर्णय घेण्याचा आणि प्रकाशात येण्याचा काळ. प्रेम जीवनामध्ये हा आठवडा नवं नातं सुरू होण्याची शक्यता. सोशल मीडियावरून ओळख वाढू शकते. शुभ वेळ आहे. विवाहित जोडप्यांसाठी हा आठवडा घरात आनंदाचा क्षण, काहींना गर्भधारणेची बातमी. कुटुंबासाठी हा आठवडा घरात पाहुणे, उत्सव, सण, आनंद, शुभ खरेदीची शक्यता. करिअरवाल्यांसाठी हा आठवडा इंटरव्ह्यू किंवा नवीन प्रोजेक्टमध्ये उत्तम यश मिळेल. शुभ आठवडा. आर्थिक बाबतीत हा आठवडा एखादी जुनी इन्व्हेस्टमेंट परत येईल, पैसे हातात येतील. विद्यार्थ्यांसाठी हा आठवडा परीक्षेच्या तयारीला एकाग्रता वाढेल. स्टडी बडी तयार करा. आरोग्यासाठी हा आठवडा उत्साही आणि स्फूर्तिदायक काळ. व्हिटॅमिन डी तपासा. उपाय प्रत्येक रविवारी सूर्याला जल अर्पण करा. प्रिय सिंह राशीच्या भावांनो आणि भगिनींनो, ऑगस्ट दोन हजार पंचवीस हा महिना तुमच्यासाठी केवळ एक सामान्य कालखंड नाही. हा तुमचा अंतरंग तेजाचा जागर आहे. तुमच्यात नेतृत्व, आत्मबल आणि प्रेरणा आहे. ही महिनाभराची प्रवास कथा तुम्हाला तुमच्या आत्म्याशी, कर्तव्यासोबत आणि भावनांशी जुळवते. तुमचं प्रेम समर्पणाचं रूप घेईल. तुम करिअर आत्मविश्वासाचं प्रतीक बनेल. आरोग्य आंतरिक आणि बाह्य संतुलन साधेल आणि जीवन एक नवं तेज घेऊन पुढे येईल.
या प्रवासात मी कोण आहे या प्रश्नाचं उत्तर मिळवायला विसरू नका. म्हणूनच रोज स्वतःला विचारा, आज मी माझ्याकडे, तेजाकडे, माझ्या आत्म्याकडे इमानदारीने पाहिलं का? चला मग, हे तेज चालू ठेवा. आपण लवकरच पुढच्या महिन्याच्या राशी भविष्य घेऊन येऊ. तोवर शुभेच्छा, प्रेम आणि दिव्यता तुमच्यासोबत असो.